Mumbai, Thane आणि पालघर जिल्ह्यात गुरुवारी शाळांना सुट्टी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची घोषणा. मुंबई महानगर क्षेत्रात जोरदार पावसाचा अंदाज. नाशिकच्या गंगापूर धरणातून पुन्हा विसर्ग. धरणातून 553 क्युसेक वेगाने गोदावरी नदीपात्रात विसर्ग. भाजपाच्या आजच्या पिढीनं पंडित दीनदयाळांचे गुण अंगीकारावे, सरसंघचालक मोहन भागवतांचा भाजपाच्या तरुण पिढीला सल्ला. राज्यातील काँग्रेस नेत्यांनो, सबुरीनं घ्या, वाद टाळा, पाय जमिनीवर ठेवून काम करा. काँग्रेस पक्षाध्यक्षांकडून राज्यातील नेत्यांची कान उघडणी. सिद्धरामय्यांची लोकायुक्त पोलिसांकडून चौकशी होणार. मुख्यमंत्री सिद्धरामय्यांवर गुन्हा दाखल होणार. विशेष न्यायालयाचा लोकायुक्त पोलिसांना निर्देश. भाजपाकडून सिद्धरामय्यांच्या राजीनाम्याची मागणी. पंतप्रधान मोदी गुरुवारी पुण्यात विविध 22,600 कोटींच्या प्रकल्पांचं भूमिपूजन. वैद्यकीय अधीक्षक नियुक्ती शासन स्तरावर होणार. ससूनमधील गैरप्रकारांमुळे अखेर संपूर्ण राज्यात बदल. अधिष्ठात्यांना असलेले अधिकार काढून घेतले. मध्य मुंबईत गुरुवार शुक्रवार पाणी नाही. तानसा जलवाहिनीच्या दुरुस्ती कामासाठी निर्णय.